नमस्कार मित्रांनो, युडायस प्लस मधील विद्यार्थी पोर्टलची अत्यंत महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, युडायस प्लसच्या विद्यार्थी पोर्टलवर आपल्याला इयत्ता पहिलीचे जे विद्यार्थी आहे त्यांचा प्रवेश करावा लागणार आहे. तर तो कसा करायचा आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे, याचा संपूर्ण सविस्तर LIVE DEMO आता आपण पाहणार आहोत. अत्यंत महत्वाचा व्हिडिओ असणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, UDISE Plus 2024-25 मध्ये युडायस प्लसचा विद्यार्थी पोर्टलचा अत्यंत महत्वाचा व्हिडिओ होणार आहे. इयत्ता पहिलीचे जे विद्यार्थी प्रवेश आहे ते आपण कशा पद्धतीने करायचे, त्यासाठी काय काय लागणार आहे आणि ते आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे आपल्याला कसे करता येणार आहे याचा संपूर्ण सविस्तर LIVE DEMO आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. ब्राउझरमध्ये युडायस प्लसची जी साईट आहे ते सर्च करून घेतलेली आहे. तिथे पहिला हा जो रिझल्ट आहे यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर आपण क्लिक केल्यानंतर बघा तिथे अशा पद्धतीचा इंटरफेस आलेला आहे आणि इथून आपण आता अगोदर लॉग इन करून घेणार आहोत स्टुडंट पोर्टलला. तर लॉग इन वगैरे कसं करायचं हे आपणा सर्वांना माहित आहे, बरेचसे व्हिडिओ आपण या अगोदर बघितलेले आहे. तर बघा इथे log in for all modules आलेला आहे. यावर आता क्लिक केल्यानंतर तिथे आपण SDMS portal म्हणजे युडायस प्लसचं स्टुडंट पोर्टल जे आहे त्यावर लॉग इन करून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीचे हे आपल्या मोबाईलमध्ये दिसणार आहे आणि आपण इथून जे आहे याला लॉग इन करणार आहोत. तर त्यासाठी अगोदर आपल्याला जे राज्य आहे ते सिलेक्ट करून घ्यावं लागणार आहे. महाराष्ट्र मी सिलेक्ट करून घेतलं, गो केलं आणि त्यानंतर आता एक नवीन इंटरफेस आपल्या समोर आलेला आहे. तर बघा इथे आता लॉग इनचं पेज आलेलं आहे UDISE plus SDMS पोर्टलचं म्हणजे विद्यार्थी पोर्टलचं. तर इथे आता आपल्या शाळेचा ID password टाकून आपल्याला लॉग इन करावं लागणार आहे. तर मित्रांनो, मी अगोदर लॉग इन करतो, त्यानंतर आपण सविस्तर प्रोसेस बघणार आहोत. तर मित्रांनो बघा इथे मी एक शाळा लॉग इन करून घेतलेली आहे. आता इथे अशा पद्धतीचा इंटरफेस आलेला आहे. इथे आपल्याला दोन टॅब दिसणार आहे, 2024-25 आणि 2023-24. तर आपल्याला ही जी टॅब आहे वरची 2024-25 यावर जायचं आहे. तर बघा यावर क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस दिसणार आहे आणि इथे स्कूल इन्फॉर्मेशन मध्ये एक बॉक्स आलेला आहे. या बॉक्सला आपल्याला इथून क्लोज करून घ्यायचं आहे. तर बघा मी याला क्लोज केलं आणि आता आपल्या मोबाईलमध्ये हे अशा पद्धतीने दिसणार आहे. याला आपल्याला मोबाईलवरून करताना मित्रांनो थोडं स्क्रोल करावं लागणार आहे इकडे तिकडे आणि ते व्यवस्थितपणे होणार आहे. तर बघा आता इथे जे पहिल्या वर्गाचं दिसत आहे इथे ऍड स्टुडंट म्हणून टॅब आलेली आहे. म्हणजे इथे जे पहिल्या वर्गाचे विद्यार्थी आहे त्यांच्या प्रवेशाची सुविधा सुरू झालेली आहे. तर बघा आता इथून आपल्याला अगदी सहजपणे आपल्या इयत्ता पहिलीचे जे विद्यार्थी आहे त्यांना ऍड करावं लागणार आहे किंवा करता येणार आहे. तर मोबाईलवरून अगदी सहजपणे होणार आहे, फक्त आपल्याला हा व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता पूर्ण बघायचा आहे. तर बघा ऍड न्यू वर मी अगोदर जातो इथे.
इथे आपल्याला ऍड न्यू वर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा, एक आपल्यासमोर एक फॉर्म उघडलेला आहे. क्लास 1 सेक्शन आहे, अकॅडमिक इयर 2024-25 वर लिहिलेलंच आहे आणि ऍड न्यू स्टुडंट, आपण ऍड न्यू स्टुडंट करणार आहोत. तर इथे सर्वात अगोदर बघा मित्रांनो, या फॉर्ममध्ये आपल्याला माहिती कोणती लागणार आहे? जे आपल्या दाखल खारीजवर असणार आहे तीच माहिती लागणार आहे. जसं विद्यार्थ्याचं पूर्ण नाव, त्याचं जेंडर, त्याची डेट ऑफ बर्थ, त्यानंतर स्टुडंट स्टेट कोड जो आहे तो ऑप्शनल असणार आहे. त्यानंतर mother's name, father's name, guardian name आणि त्या विद्यार्थ्याचा आधार क्रमांक लागणार आहे इथे. आणि त्या आधार क्रमांकावर जे काही नाव असेल ते बरोबर जसं तसं इथे लागणार आहे. तर बघा, मी आता हा फॉर्म पूर्ण भरणार आहे आणि त्यानंतर प्रत्यक्ष आपण पाहणार आहोत.
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरू पुराण बायबल गीता, स्मरू पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
तर मित्रांनो बघा, इथे आपण हा संपूर्ण फॉर्म भरून घेतलेला आहे. नायरा अरविंद गावडे असं त्या विद्यार्थिनीचं नाव आहे. संपूर्ण त्या विद्यार्थिनीची माहिती भरून घेतलेली आहे. डेट ऑफ बर्थ वगैरे तिथे कॅलेंडर इथं आहे, तिथून आपण ते सिलेक्ट करून घेतलेली आहे. संपूर्ण माहिती बघा, ते बरोबर आल्यानंतर तिथे राईट मार्क येणार आहे. अशा पद्धतीने प्रत्येक माहितीच्या समोर असा राईट मार्क आलेला आहे, म्हणजे ही माहिती बरोबर आहे. तर बघा, इथे आपल्याला स्टेट कोड ऑप्शनल आहे, हा मी टाकलेला नाही आहे. तर ही माहिती आपण घेते का बघणार आहोत. तर बघा, त्यावर राईट मार्क आलेला आहे आपोआपच. तर आता इथे आपल्याला संपूर्ण माहिती भरल्यानंतर बघा, इथे सेव्हचं एक बटन आहे, यावर आपण क्लिक करणार आहोत. यावर आता मी क्लिक करतो तर बघा, एक कन्फर्मेशन आपल्या समोर येणार आहे. कन्फर्म the following details, म्हणजे त्या विद्यार्थ्यांची जी माहिती आपण भरलेली आहे ती थोडक्यामध्ये माहिती तिथे येणार आहे. तर इथे बघा, क्लास, त्या विद्यार्थ्यांचं नाव, तर ते संपूर्ण आपल्याला ते कन्फर्म करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला इथे जे काही चेकबॉक्स आहे त्यावर आपल्याला टिक करायचं आहे बरोबर आहे म्हणून. तर बघा, मी ते टिक करून घेतो एक एक आणि त्यानंतर ते कन्फर्म होणार आहे. तर सर्व बरोबर आहे आणि त्यानंतर कन्फर्मचं जे बटन आहे त्यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर आता मी क्लिक करतो कन्फर्मवर आणि बघा, नोटिफिकेशन आलेलं आहे, the student has been सेव्ह सक्सेसफुली म्हणून आलेलं आहे आणि त्या विद्यार्थ्यांचं नाव वगैरे ते दिसणार आहे, क्लास वगैरे आणि सेक्शन वगैरे. तर बघा, अशा पद्धतीने ही जी विद्यार्थिनी आहे इथे ऍड झालेली आहे. आता इथे ऍड न्यू स्टुडंटचं पुन्हा ऑप्शन आहे बाजूला आणि go to new entry list म्हणून आहे. तर आपल्याला अजून जर विद्यार्थी ऍड करायचे असतील तर आपण ऍड न्यू स्टुडंटवर जायचं आहे आणि जर नसेल करायचे तर गो टू न्यू एंट्री लिस्टवर जायचं आहे. तिथे आपल्याला ते यादी वगैरे दिसणार आहे. तर बघा, आता मी पूर्ण विद्यार्थी इथे ऍड करणार नाही, मी फक्त आपल्याला दाखवण्यासाठी एक विद्यार्थी ऍड केलेला आहे. गो टू न्यू एंट्रीवर आपण जाऊन बघणार आहोत. आता तिथे एक विद्यार्थी आपल्याला दिसेल. तर बघा, इयत्ता पहिलीमध्ये इथे एक विद्यार्थी आलेला आहे. आपण मित्रांनो याला फक्त इथे ऍड करून घेतलेला आहे. आता याला आपल्याला संपूर्ण अपडेट करावं लागणार आहे इथून. तर ते अपडेट कसं करायचं ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर सांगण्याचं तात्पर्य, इयत्ता पहिलीमध्ये UDISE प्लसवर आपल्याला जे विद्यार्थी ऍड करायचे आहेत तर ते कशा पद्धतीने करायचे ते आपण सविस्तरपणे इथे जाणून घेतलेलं आहे. जर आपण पूर्ण व्हिडिओ बघितलेला असेल स्किप न करता तर आपल्याला ते लक्षात सुद्धा आलेलं असेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे आपल्याला ते विद्यार्थी जे आहे इयत्ता पहिलीचे ते ऍड करता येणार आहे. संपूर्ण विद्यार्थी ऍड करून घ्या अगोदर आणि त्यानंतर आपण त्या विद्यार्थ्यांना तिथे अपडेट करून घेणार आहोत. इथे या ज्या टॅब इथे आलेल्या आहे या टॅबवरून त्यांना अपडेट करावं लागणार आहे आणि आपले जे प्रमोशन केलेले विद्यार्थी आहे इतर वर्गाचे त्यांना सुद्धा आपल्याला अपडेट करायचं आहे. तर ते अपडेट कसं करायचं याचा व्हिडिओ आपण लगेचच बघणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये एवढेच मित्रांनो. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.